पत्नीपिडित पुरुष आश्रमात पिंपळ पौर्णिमा साजरी अन्याया विरोधात साकडे वटसावित्रीच्या पूर्वसंध्येला करोडी येथील पीडित पुरुष आश्रमात सामाजिक आणि न्यायिक जागृतीसाठी पिंपळ पौर्णिमा साजरी करण्यात आली पुरुषांवर होणाऱ्या विरोधात पिंपळ वृक्षाला साकडे घालून न्याय मिळवण्याची मागणी करण्यात आली कार्यक्रमात अध्यक्ष ॲडवोकेट भारत पुलारे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरुष आयोग स्थापन करण्याची खोट्या तक्रारींवर कठोर कारवाई करण्याची आणि पुरुषांसाठी ही तक्रार निवारण केंद्र सुरू करण्याची मागणी झाली एन सी आर बीच्या अहवालाचा दाखला देत पुरुषांच्या आत्महत्येच्या वाढत्या प्रमाणावर चिंता व्यक्त करण्यात आली देवतरी आमचे ऐकल या भावनेतून पिंपळासमोर साकडे घालत पुरुषांच्या व्यथांना आवाज देण्यात आला नमस्कार आज आम्ही साला यावर्षी देखील पिंपळ पौर्णिमा साजरी केली त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्षी आपण बघतोय का महिला ह्या वट सावित्री पौर्णिमेचं व्रत ठेवता आणि वटवृक्षाला साखळे घालता आणि सांगता का हाच पती आम्हाला जन्मजन्मी मिळा सात जन्म मिळा या पतीला दीर्घ आयुष्य मिळा तर आमच्या ज्या पत्नी पत्नीपीडितांच्या बायका आहेत ह्या जर उद्या जाऊन वट सावित्री पौर्णिमा करतात तर ह्या जन्मामध्ये आम्हाला एवढा त्रास द्यायचा मग वट सावित्री पौर्णिमाचे व्रत करायचं कशासाठी आणि कोणासाठी आम्हाला हा त्रास द्यायचा आणि परत हाच त्रास देण्यासाठी हा पती मागायचा का आणि एवढा आमचा म्हणजे असह्य वेदना आम्हाला त्यांनी दिल्या आणि आमच्यासाठी परत उद्या जाऊन जर ते मागणी घालत असेल तर हे खोटारडे पण आहे म्हणून आम्ही उद्या यमराज बिजे राहतील उद्या मागं खूप मोठे म्हणजे सर्वत्र ठिकाणी जाऊन वटसावित्री पौर्णिमा करून या आमच्या बायका जाऊन साखळे घालतील म्हणून उद्या बिजे राहतील त्याच्यासाठी आजच आम्ही यमराजाला साखळे घालतो आहे या खोटाड्या बायकांचं ऐकू नका या उद्या तुम्हाला खोटं नाटक सांगून आम्हाला परत याच्यात गुरपटायचा प्रयत्न करतील आम्हाला दीर्घ आयुष्य मागतील अरे इथं आम्ही रोज मरतो सकाळपासून संध्याकाळ झाले त्यानंतर आज आजचा दिवस संध्याकाळ होईल कसे ते बोट संकटातून आम्ही जातो मग अशा भांडकुदळ बायकांसोबत सात जन्म तर काय सात सेकंदसुद्धा आम्ही राहू शकत नाही म्हणून आम्ही दरवर्षी म्हणजे जवळजवळ दो दोन दो दो हजार सतरापासून वट सावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा साजरी करतो आणि पिंपळ पौर्णिमा साजरी करून एकशे आठ उलट्या मार फेऱ्या मारतो आमच्यासाठी ज्या सोयीच्या फेऱ्या मारलेल्या असन सात त्याही निघून जावा काय मारले जा आणि कायम स्वरूपात बायका मिळाल्यापेक्षा आम्हाला देवाने मुंजा जरी ठेवलं तरी चालन असे आम्ही साखळे मुंजाला आणि यमराजाला घातले तुम्ही बघत आहात अकोले टाइम्स खबर प्रत्येक क्षणाची आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब वर नक्की सबस्क्राईब करा